त्याला बेस लाव.
तुझा हा डबा जरा तिकडे ठेवशील, मला आता दिसत नाही.
तो तिथेच असतो अगं.
हा ना, आत्ता दिसत नाही खरंच.
तिथे जागाच आहे इथे त्याची. तू खुर्ची तिकडे ने ना थोडीशी.
इथे बघ.
अच्छा, मला एसी पण लागत नाही, तिथे शिफ्ट होते का?
नाही, इथे बघ.
मग काही म्हणालीस?
मला एसी लागत नाहीये, तिथे जरा शिफ्ट हो ना.
एवढं उशीर झालं ना की लागणार नाही बघ.
थांबा थांब, पकडा.
तुझं झालंय ना I think सगळं मेकअप वगैरे, का तुला करायचं आहे?
मला टचअप करायचं.
अ, ऐक ना, तुला प्रोडक्शनने सांगितलं नाही का तिकडे शिफ्ट व्हायला?
ॲक्च्युली आम्ही आज इथे तिघी आहोत आणि तिथे दोघीच आहेत, सो तू तिथे गेलीस तर ते बरं पडेल ना.
हां.
तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एकदा जाऊन प्रोडक्शनशी बोला ना डिरेक्टली. मी ओके, कारण आता इथे माझं काम सुरू आहे. तुम्ही तसंही बसलेले आहात तर जाऊन एकदा बोलून.
नाही, आम्ही नुसतं बसलो नाही, कामं करतोय आम्ही आमची आमची.
हा, ते दिसतात.
हा, म्हणजे तुला आता एवढा वेळ लागणार असेल रेडी व्हायला तर काय प्रोडक्शनशी बोलावं लागेल काय?
हां, प्लीज जरा एकदा, कारण मला काही त्रास नाही आहे, तुम्ही बोलू शकता.
हो ना, मला हेच आणि माझी नखं वाढलेत ना.
पंखा लावू का मी?
मला थंडी वाजतीये.
राहू दे मग, ठीक आहे.
तुमच्यात ठरवून घ्या ते.
नाही, आमचं ठरलंय. तू फक्त हां.
अगं आम्ही इतके आता एक वर्ष एकच रूम शेअर करतो ना, त्यामुळे आमचं आहे तेवढं सॉर्टेड आहे आमचं, बॉन्डिंग झालंय.
तर आता नवीन कोणी आलं आणि फार वेळ लावला तर मग आम्हाला जरा इनकन्व्हिनियंट होतच.
पण हा, तू बोल प्लीज, म्हणजे तुला वाटत असेल तर तू
पण तुझं आता काही रोजच शूट असणार आहे का म्हणजे?
नो आयडिया,
म्हणजे रोज असणार असेल तर सांगू त्यांना की तुला दुसरी रूम द्यायला.
तुम्ही बोलू शकता. तुमचं वर्षभराचं प्रोडक्शन हाऊस आहे ना, तुमचं जास्त लवकर तुम्हाला आला.
हो नाही बोल नाही नाही बोलूच आम्ही. आता ब्रेक होईल ना तेव्हा मी बोलतेच जाऊन आणि आपण सॉर्टच करूया. हां
नाही, बोलूयात खरंच.
हा, तेच.
बोलून टाकूया, कारण का आलापिनी असली तर ती थोडाच वेळ असते म्हणून ती ऍडजस्ट होते, पण असं अजून एक कोणीतरी ऍडजस्ट होणं जरा मला कठीणच वाटतं.
जागा पण होत नाहीये, बॅग्स एवढ्या.
बरोबर.
आणि पहिल्यापासून आलापिनी आणि आम्ही चौघी जणी राहतो ना, तर तू तिथे कम्फर्टेबल असशील बाजूला.
हो, आणि मला पण असं एवढं थोडं सफोकेटिंगच होतं, त्यामुळे तुम्ही बोला. मी आहे तिथे, पण थोडं तर थोडा वेळ तरी मेंटेन करावं आपण ते. थोडा वेळ.
अरे ही सरस्वती ही आली ना आणि तरी मी दोनदा पुढल्या दिवशी अशी करत होते आणि सरस्वती अशी बघते, चुप चुप, फालतू बोलली
मला जेव्हा मला तुला पण कम्फर्टेबल आहे. अगं, कुठल्या टीम मध्ये आहेस?
अरे मी बोलले पंखा लावू का, मला वाटलं सगळे हो म्हणतील आणि तू नाही म्हणशील. हिचं वेगळं.
मी म्हणून म्हटलं तू ठरव कुठल्या टीम मध्ये.
मी म्हटलं ही का असं म्हणते, हिने हो म्हणायला हवं म्हणजे तू नाही म्हणशील, मग भांडण होईल पंख्यावरनं.
मी असं स्मितच होते ग.
तर ही म्हणते नाही मला थंडी.
मी फुल कन्व्हिक्शन केलं बाबा.
बेबी आणि बरं झालं बेबीने गेलं, मला हसायला येत होतं, मी गपचूप पाणी प्यायला लागले, म्हटलं नाही हो रहा है मेरे से.
आणि तो हसायला येतो होता तेव्हा असं पण करत.
मी असंच करत होते तीन चार अशी हम्म, हम्म.
सुपर्ब सुपर्ब पण.
तुमच्या कॉन्टेंटसाठी हे केलंय
तुला कॉन्टेंट मिळाला, तुमच्या
येस.
सगळं.
कॉन्टेंटसाठी केलं आम्ही. आता ह्याचं हे असणार ना प्रोमो, जसं पटकन
ते आमचं सेट.
कमिशन
येस.
ट्रेलर, तो हा असणार आहे की पटत नाही टॅगलाईन.
कमिशन
हो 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 आता बघाच कसं व्हायरल होतोय.
कमिशन जीपे कर.
सानिका एक नंबर हा.
आणि बेबीने तर का बाजी मारली बेबी.
ती फुल ती फुल म्हणजे असं खरंच करते ती.
यो कधी करू ते?
हो.
अजून थोडं आपण केलं असतं ना, ती उठून बाहेर गेली असती. प्रोडक्शनला आम्ही बोलवलं असतं, आम्ही करून टाकलं असतं.
सानिका, मी आता प्रोडक्शनला बोलवूनच घेते.
ए पण कमाल कमाल.
मला तर सुरुवातीपासूनच हसू येत होतं, जे काय सुरू होतं बघतच नाही मी.
हिच्यामुळे मी हसले यार.
आणि तू तिच्याकडे बघतेस.
पण कोणीतरी मला विचारलं हो ना ग, चला हो हो.
हो, मीच विचारलं.
आणि मध्येच काय रॅन्डम बोलत होता तुम्ही दोघी हातावरचे रंग काय?
काय काय होतंय? हे काय होतंय? ठरलंय का?
नाही नाही, ती तिकडे होती. आम्हाला लिप बाम लावायचं होतं तर मी तिचं घेत होते लिप बाम आणि ते निघेच ना.
नाही, व्हेरी नाईस गर्ल्स. आता कुठल्याही इंटरव्ह्यूला आपण हाच ठेवायचे स्टँडअपला,
पण मजा आली.
हा, चालेल चालेल.
काहीतरी वेगळं
आता कुठलेही आले नाही, आपण आता कसं फेक केलं ना, आपण असं दाखवायचं की हे खरंच आहे आणि असंच वागायचं.
आणि एंड पर्यंत तसंच वागायचं.
आणि कन्व्हिक्शन. हा, आणि असं सांगायचं की आम्ही नाही, आम्ही एकत्र इंटरव्ह्यू नाही देणार, तुम्ही प्लीज तुमचा इंटरव्ह्यू आमच्याकडे, आपण एकदम शिद्दत से करेंगे.
सॉरी, मी सोबत नाही राहू शकत.
नजर नको लागायला ना, सगळंच छान छान दाखवलं.
हा, नजर लागते, छान छान लागेल, नजर लागेल, बरोबर आहे.
आम्ही आधीच करून टाकलं.
अगं, एवढं केलं तरी काही क्रॅक्स दिसतात.
चान्सेस नाही देतात नजर लागायला आपण आधीच.
तुमको क्या चाहिए ये ले लो.
आता आपण बघितलं नाही भांडणाच्या नादात.
अरे हो.
जरा बघून मॉइश्चरायझर वगैरे.
इकडनं लागलंय का?
आणि असा
आणि असा इकडे. हम्म.
त्याच्यामुळे वेडेपणा करते.
<laughs>